या सर्व टीमने माझ्या उपचारासाठी भरपूर मदत केली, प्रयत्न केले. कारण की असे मी पण हे असे पेशंट सांभाळणं काय सोपं काम नाही. पहिले आल्या आल्या 2-3 दिवस तर शुद्धीत नसतात. शुद्धीवर आल्यावर डबल येड, फोन लावा, सुट्टी कधी, हे काय सोपं काम नाही. इथे येताना यायचा निर्णय माझ्या वडिलांचा होता. 5-6 महिने झालं म्हणत होते जायचं जायचं जायचं. तर रत्नापूरला आमचे पाहुणे आहेत, त्यांनी सांगितलं होतं इथं असं असं आहे, काय तर त्याला आणा. मग वडील तयार होते, पण मी तयार नव्हतो यायला. 14-15 वर्षापूर्वी मौज म्हणून पार्टीत मित्राबरोबर थोडी घ्यायची म्हणून सुरुवात केलेली. कधी सवय म्हणली, कधी व्यसन बनली, हे माझी मलाच कळालं नाही. इतकं येडलं, इतकं येडलं दारूनं की ही सलग 8-8 दिवस, 9-9 दिवस न जेवण करता दारू प्यायची. शेवटचा दिवस असा यायचा की सकाळी दारू तर काय, पाणी बी पेलं तरी उलटे यायच्या, सगळं पोटातलं इथं यायचं. अशी आपदा की मान हलायची, हात थरथर कापायचं, मानसुद्धा हलायची, पाय थरथर कापायचं. मग अशा वेळी मला जमलं दवाखान्यात जायला, सलाईन घ्यायला तर ठीक आहे, नाही जमलं तर आई नाही तर वडील दोघं मेडिकलला जाऊन त्यांना एक चिठ्ठी लिहून द्यायचो मी. ORSची एक पावडर किंवा लिक्विड, एनर्जी ड्रिंक, पित्तावरच्या गोळ्या लिहून द्यायच्या, ती आणून द्यायची. असू दे एवढी आपदा बघून आणून देऊ त्याला म्हणायची आणि ती द्यायची. आणि त्यानंतर कोरभर भाकर जायची, उलट्या थांबायच्या. तो दिवस बी झोपूनच, दुसरा दिवस अर्धी भाकर जायची, तो दिवस बी झोपूनच. म्हणजे ही 8-10 दिवस प्यायचे, 2 दिवस झोपून, 10-12 दिवस कुठल्या कामाला डाका नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, असंच चालत राहिलं. 5-6 महिन्यानंतर मग इकडे यायच्या आधी 2 दिवसच सासऱ्याचं वरसरात होतं इथं कळंबवाडीला. घरनं निघालो वरसराला म्हणून, बार्शीत दारू पिऊन बार्शीतच झोपलो. वरसराला सकाळी तिकडे फोन लावून कटाळी, फोन जवळ नव्हता, काय नाही. सकाळी उठलो तर कुठं आहे बार्शीतच. तिथून बी गेलो, पण तिथून बी पिऊनच गेलो. मग सासरवाडी वरच्या साईडला राहत होती आणि खाली आत्याचं घर होतं. आत्याच्या घरी गेलो, आत्याच्या मुलानं कंडिशन बघितली, कापडं मळलेली आहे ते. त्यानं आंघोळ घातली, त्यानं त्याची कपडे दिली. त्यानं मला तुला उभा येत नाही, तू निवदाला बी जाऊ नको न जेवायला बी जाऊ नको, फक्त तुला घेऊन जातो, फोटोला पाया पडन माघारी ये. त्यानं हाताला धरून नेलं, फोटोला पाया पडलो. तिकडं मालकीन बसली होती, 2.5 महिन्याची मुलगी आहे आणि मुलगा 4 वर्षाचा आहे. मुलगा पप्पा पप्पा म्हणून हाक मारत होता, पण मला काहीच कंडिशन नव्हती. त्यानं तसंच हाताला धरून खाली त्याच्या घरी आणलं. तेवढ्यात मोठ्या भावाला कळालं, तिकडे सोलापूरला असतो तो मोठा भाऊ, त्याची गाडी घेऊन आला तो तिथं. निदान त्या नाही म्हणल्यावर मी तरी जातो कार्यक्रमाला, कार्यक्रम पार पाडतो, लोक नावं ठेवलेली म्हणून. तो कार्यक्रम करून आला, मला गाडीत टाकलं, घरी नेलं, घरी झोपिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की वडील, मला कळालं असं असं झालं म्हणून आपण कार्यक्रमाला गेलो नाही, काय नाही. सकाळी उठलं की वडील म्हणले आपल्याला असं असं जायचं.
मला पण वाटलं मग ठीक आहे म्हणलं, जायचं जायचं. मग त्या रत्नापूरच्या पाहुण्याला फोन करून इथं यायला सांगितलं. वडिलांनी मी आम्ही गाडी घेऊन आलो, इथं आलो केंद्रात. पहिले 2-3 दिवस तर काय ती पेलेलं असल्यामुळे शुद्ध नव्हती, स्टेशनला पण यायला जमत नव्हतं, अंग थरथर वगैरे कापायचं. 2-3 दिवसांनी मग सुजित सरनं चांगल्या प्रकारे योगा घ्यायला चालू केला. ते योगानं गोळ्या औषधानं तरतरी बंद झाली, शरीराची तब्येत चांगली झाली, जेवण चाललं. 3-4 दिवसानंतर सेशनला बसायला चालू केलं. मग सेशनमध्ये बसल्यानंतर मी 31 दिवसानंतर 31 दिवसात एकही वेळेस लघवीला मग उठून गेलो नाही किंवा मधनं उठून गेलो नाही. कोणाच्याही सेशन असो, परदेश सरचा असो, शिंदे मॅडमचा असो, तांबारे सरचा असो, मन लावून ऐकलं. हे सेशन ऐकत असताना मला एवढं कळालं फक्त की यांच्या विचारातून किंवा यांच्या अनुभवातून किंवा यांच्या कौशल्यातून किंवा कला म्हणा, यांच्यात इतकी ताकद आहे की पुढच्याचं त्याला एक शब्द आहे, माइंड रिवाइंड करायची किंवा मन परिवर्तन करायची ही ताकद आहे यांच्यात. व्यसनी माणसाचं कसं त्याचा बदल करायचं, पण ते केव्हा होत नाही जर मन लावून ऐकलं तर, नाहीतर आपण इथं मन दुसरीकडे तसं होत नाही. मन लावून ऐकलं तर तेवढा फरक मला 100% जाणवला. आता याच्या आधी पण तशी आपदा झाल्यावर मी घरी म्हणलेलो, आता इथून पुढे नाही रे बाबा प्यायची, पण 10-15 दिवस गेले की 100% प्यायचो. आता पण मी तीच म्हणतोय, सोडली, पण याला या म्हणण्याला एक आधार आहे की म्हणजे Yedai व्यसनमुक्ती केंद्र. 99% तर यांनी मला इथून आधार दिलाय, 1% राहिलाय. आता महिनाभर पेलो नाही म्हणजे कारण तर मिळतच नाही ना. आता गेटच्या बाहेर गेल्यानंतर मला 1% दाखवायचा आहे, तर ती 1%साठी त्यांनी मला 7 हत्यारे आणि 12 पायऱ्या दिलेल्या आहेत. त्याचा पूर्णपणे उपयोग करून ती न त्या गातोगोटाकडे जायचा मी 100% प्रयत्न करेन. आणि आजचा दिवस हा मंत्र तर मी फाडून आरशापाशी लावेन, कारण सकाळी भांग पडताना तेवढंच वाचायचं, फक्त आजचा दिवस या गातोगोटापासून लांब राहीन, आजचा दिवस आनंदी जगायचा प्रयत्न करेन, एवढं वाचून घराच्या बाहेर पडा. दुसरी गोष्ट, कर्मचाऱ्याबद्दल बोलायचं म्हणलं तर एक एक जण घेतो. बापू सरच्या मागं एवढं ॲडमिशन डिस्चार्ज असताना सुद्धा तेवढ्यातून तेवढ्यात वेळ काढून संगीतावर मनोरंजन घेतात रुग्णांचे, त्यांचेही आभार. सुजित सर आहेत. सुजित सर सत्य घटनेवर व्हिडिओ लावतात, ते सुद्धा कुठेतरी मनाला शिवून जातात की आपण सुद्धा तसे होतो. एक अशोक स्तंभ म्हणून पत्रकार होता, इतका मोठा माणूस आणि हुशार माणूस होता. तो 9 महिने दिल्लीच्या रस्त्यावर होता दारूच्या पायाच्या, तो त्यातून बाहेर निघाला एका व्यसनमुक्ती केंद्रात गेल्यावर असंच. त्यांचेही आभार मानतो. आणि शिंदे मॅडम आणि परदेश सरबद्दल जर बोलायचं म्हणलं, तांबारे सर तर आहेतच आहेत, ते तर ते पुन्हा सांगतो, ते पुन्हा सांगतो. तर हे दोन हिरे आहेत त्या केंद्राला लाभलेले. मग सांगितल्याप्रमाणे यांचे आचार विचार जर नीट ऐकले, त्यांच्या कलेतून, यांच्या बोलण्याच्या तळमळीतून, सांगण्याच्या ह्याच्यातून पुढच्या माणसाचं नक्कीच मन परिवर्तन होतं. आणि सरांबद्दल बोलायचं म्हणलं तर हिरे की परख सिर्फ जोहरी कर सकता है. हे हिरे जरी असले तरी त्याला परखणारे सर.
कधी कधी सेशन घेतात, आठवड्यातनं 2-3 घेतात, पर यांच्यापेक्षा सुद्धा मात करून जातात. तर <laughs> ते पहिल्या काळात एक दगडी बांधकाम होतं सर.
म्हणून तर मालक आहे मी.
आता विटाचं बांधकाम आहे, थोडं कमी जास्त झालं तर ते प्लास्टरमध्ये बुजून जातं. पण दगडी बांधकाम करणारा जो तो दगड जो तो त्या लेवलमध्येच बसला पाहिजे. जर बसत नसला तर त्याला घडवीत होता आणि तो दगड बसत होता, कारण वरनं प्लास्टर नव्हतं, तरी एक लेवलमध्ये येऊन दिसायची. तसं तुम्ही केलेलं आहे. या केंद्रामध्ये जो तो जो व्यक्ती जिथं लावलाय तो एक प्रत्येक योग्य ठिकाणी लावलेला आहे. मग कांबळे मामापासून असो, कवटे मामापासून असो, ते गेटच्या मुंडेपर्यंत असो, सगळ्यांचंच काम एकदम योग्य आहे. कारण एक दिवसात मी दिवसा झोपत नव्हतो, रात्री झोप येत नव्हती म्हणून. झोप काय येत नव्हती तर याचं कारण सांगतो, तेवढंच राहिलं, तेवढं सांगून 2 शब्द संपवतो. 15व्या दिवशी मला फडणवीस सरांनी रूममध्ये बोलवलं. एकटा एकटा बसतो, झोपेच्या 2-2 गोळ्या खातो, काय कारण आहे, काय टेन्शन आहे घरचं? मी म्हणलं असं असं झालं, याच्या आधी 2 दिवस वर्षाला न जाण्यामुळं. आणि मी तिसऱ्या दिवशी मालकीनला फोन केला तर मालकीन म्हणली इथून पुढं फोन करायचा नाही, मला बोलायचं नाही, ते टेन्शन आहे. म्हणलं आज 15 दिवस झालं मी मुलाला बोललो नाही, तिला बी बोललो नाही. यांनी लगेच वडिला पण नंबर घेतला, तिला फोन लावला. आधी सर बोलले की तिचा उपचार चालू आहे, तुमची मदत पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मी मागं रूममध्ये होतो, सर तिथून आले मला बोलवायला, आणून रूममध्ये नेलं, बोल म्हणले. मी म्हणलं कोण आहे? मला वाटलं आप असतील, वडील असतील. नाही म्हणले मुलगा आहे. मग मी मुलाला पण बोललो, तिनं पण बोलली, बरं वाटलं. आणि मला न कळतच यांनी रविवारी त्यांना बोलवून घेतलं. आता मला काय वाटलं, 3 महिन्याची बारकी मुलगी आणल्यावर कुठली येते, पण ती बार्शीला राहिली असल्यामुळं तिची आई ती दोघी जणी आल्या आणि मॅडमच्या रूममध्ये बसवलं सरांनी सांगून समजावून. मॅडमच्या रूममध्ये गेल्यात म्हणल्यावर म्हणून टेन्शन नाही, म्हणलं आता मॅडम सांगतात. तर मॅडम इतक्या चांगल्या प्रकारे त्यांची समजूत काढली. झाली चूक त्यांची नाही, ते दारू पिल्यामुळे येऊ शकले नाही, शुद्धीवर असताना आलीच असते ती. त्यांचा राग जरा शांत केला, त्यांना बोला वगैरे, मग त्यांनी मला डबा वगैरे आणला, बोलली. म्हणजे मॅडमच्या त्या 33 का 34 का 31 28 मध्ये 1 प्लस अजून झालं की आमच्या दोघांचं. मग चांगलं बोलून वगैरे गेले, मुलगा मासंग मागं जेवण बी केलं मुलानं, आणि गेले निघून ते. तर मित्रांनो, तुम्ही इथं बसताय, फक्त एक काम करा, सकाळचा योगा व्यवस्थित आणि हे जे सांगतात ते मन लावून ऐका. एक तासभर असतं फक्त, एकाचा एक तास, एकाचा एक तास, 2 तास, आणि सर येऊन एक तास घेतात. एवढं तासभर ऐका, खरोखर तुमचं मन परिवर्तन होईल. इथून बाहेर गेल्यानंतर आता समाजात जी प्रतिष्ठा निर्माण झाली, प्रतिष्ठा म्हणजे बेवडा माणसांना तर राहिलाच नाही, वैयक्तिक माझा बरं का, तुमचं काय का असणार, ही काय लगेच 4-6 महिन्यात दारू सोडल्यावर येणार नाही, त्याला वेळच लागणार. आपण संयम ठेवायचा. काळानंतर कोणी नाही म्हणू, जगानं काही म्हणू, जगाचं काही घेणं देणं नाही. आपण पेत नाही, आपल्या घरच्याला माहित आहे, बास झालं एवढंच. काही नाही.
देवाकडे कधीच नाही. हां, आता अजून वैयक्तिकच सांगतो किंवा कुणाचं झालं बी असेल, जे आर्थिक नुकसान माझ्याकडून झालंय घाई गडबड करून आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलून आणि चिडून, हे माघारी येणार आहे का? फक्त सरांना सांगितलं पण संयम ठेवून आणि जिद्दीनं आणि कष्टानं जेवढं करता येईल तेवढं कष्ट करून ते माघारी आणण्याचा प्रयत्न करेन, कारण इतकं एकदम माघारी लगेच आणता येणार नाही. हां, इथून गेल्यावर मात्र फक्त गोळ्याला येत राहील महिन्याच्या महिन्याला, घातक गोटाचा मात्र कधीच स्पर्श करणार नाही. एवढं सांगतो.